बघा, सध्या संक्रांतीचे दिवस आहेत आणि या संक्रांत म्हटलं की हळदी कुंकवाचे दिवस अगदी छान घरोघरी रंगतात आणि या हळदी कुंकवाबरोबरच रंगतात ते म्हणजे उखाणे. त्याच पद्धतीने आमच्या शाळेतील ढेकणमोहच्या विद्यार्थिनी आपणासमोर हळदी कुंकवाच्या निमित्ताने घेणार आहेत commedy उखाणे. चला तर आपण ऐकूयात विद्यार्थिनीच्या तोंडून अगदी commedy उखाणे. तयार आहात?
अगं कमला, आपल्या इथं हळदी कुंकाला बाया यायच्यात की. घर चांगलं दिसून दे जरा. झाडून फिडून काढ जरा, फरशी चांगली पुस. तुला तर म्हणायला काही कळत नाही बाई. बरं पाटलीन बाई. अगं मुक्त आहेत का? नटून खटून कुठे चालली? अगं त्या पाटलीन बाई हळदी कुंकाला बोलायला तर चालले. मी पण तिकडच चालले. कानात लय चमकायला लागलेत. घातलं बाई धान्यानी साखर. अगं सकून मुक्ता हळू नटून खटून कुठं चाललात ग? चाललो बाई पाटलीन बाईच्या घरी. हा हळदी कुंकाला निरोप इथं. आम्ही पण तिकडच चाललो, चला संगत जाऊ. चला मग सोबतच जाऊ. अगं कमला, आल्या दिसतात बाया, घर उघड. बरं बरं पाटलीन बाई. बर झालं बाई आला, तुमची वाटच बघत होता. अगं कमला, ह्यांना बसायला चटई टाक. अगं कमला, ह्यांना चहा पाण्याचं बघ. आले आले पाटलीन बाई. साड्या तर लयच भारी घेतल्या बाई. घेतलं बाई साखर. तुमची काय कमी भारी काय? मी बी घेतली बाई सक्रातीला. आमचं घर तर लय चांगलं दिसतंय बाई. चहा तर लयच भारी झालाय. हो बाई, ह्यांचं तर घर तर लय भारी दिसतंय. अगं कमला, कप उचल. आले आले पाटलीन बाई. अगं कमला, ह्यांना हळदी कुंकाचं बघ जरा. आले आले पाटलीन बाई.
अगं आई, तिकडून काय बसलेत लोकांकडे तोंड हे पाठ करून? इकडे बस की. बरं बरं पाटलीन बाई. आता यावं का बाय पाटलीन बाई? बाई, इतकं नटून खटून आला तर लगेच चाललात का? मी काय तशी जाऊन देते काय? नाव तरी घ्या की. मला वाटतं बा पाटलीन बाईनं सुरू करावा. मी काय लाजते काय? घेते की मीच. केंद्रात केंद्र दुधाचं केंद्र, केंद्रात केंद्र दुधाचं केंद्र, माझ्या नशिबात पडलं असलं काळ बेंद्र. घे काय मुक्त आता तू. घेते की, मी काय लाजते काय? सकाळ सकाळ दूर त्या बागात कळ्या, सकाळ सकाळ दूर त्या बागात कळ्या, आमच्या ह्यांच्या 10 10 9 दुकानाच्या फळ्यात. घे ग आता मुक्त सकू तुझी बारी. घेते. सगळ्यांनी घेतलं म्हणून मला पण घ्यावंच लागल. मी काय माग राहते का काय? पातेलात पातेला पातेलात चिवडा, पातेलात पातेला पातेलात चिवडा, माझ्या नशिबात पडला असला बेवडा. घे ग आता सुंदरे. आता मी पण घेते की, मी काय लाजते काय? कांद्यात कांदा कुचका कांदा, कांद्यात कांदा कुचका कांदा, आमच्या ह्यांना बोचक्यात बांधा. घे ग आता तू इंद्रनाव. खोक्यात खोका लाकडाचा खोका, खोक्यात खोका लाकडाचा खोका, मी त्यांची मांजर ते माझा बोका. बघा बघा सगळ्यांनी आमचा हळदी कुंकाचा कार्यक्रम. धन्यवाद. धन्यवाद.